मुद्दाम करायला लागतंय.
ते ज्यांनी पुढं वाटतं तुम्हाला तिथं घेऊ नका, ते ते होत नाही काम. नाही ऐकत नाही.
शिवसेनेचा. अरे लावा रे,
माझं जे
आज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, राज साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो.
जय भवानी, हर हर उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, राज साहेब तुम आगे बढ़ो. सरकारचा कराच काय? या सरकारचा कराच काय?
त्यांना सांगितल्याप्रमाणे सांगा.
1 ते 1.5 मिनिटात सगळा विषय संपला.
आज होळी करण्यात येते आहे आणि राजसाहेब उद्धव साहेबांच्या एकत्रित घोषणा दिल्या जात आहेत. काय हे आंदोलन आहे आणि 5 तारखेचं कसं नियोजन आहे?
संपूर्ण महाराष्ट्र सध्या पेटून उठलेला आहे. जी भाजप सरकारने कपटवृत्तीनं जी हिंदी सक्ती कायदा लागलेला आहे त्याच्या विरोधात राजसाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेला आहे आणि त्याची आज आम्ही होळी केलेली आहे. पुढच्या काळामध्ये तात्काळ ही जर GR रद्द ह्या सरकारनं नाही केला तर महाराष्ट्रातले शिक्षण अधिकारी कार्यालय जिल्ह्या जिल्ह्यातले सगळे फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या जिल्हा अधिकारी, सगळ्या शिक्षण अधिकाऱ्यांना कोंडून टाकल्याशिवाय सोडणार नाही. वेळ प्रसंगी हितच न थांबता जर मोर्चाच्या अगोदर नाही करा, तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये बसू देखील दिलं जाणार नाही. शिवसैनिक, मनसे सैनिक मंत्रालयामध्ये घुसून सगळी फोडतोड करतील, पण तुमचा हिंदी सक्ती कायदा आम्ही कदापि मान्य करणार नाही, म्हणजे करणार नाही.
या महाराष्ट्रामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा, मराठी संस्कृती ज्याला शतको हजारो वर्षाचा परंपरा असलेल्या या महाराष्ट्राला ज्यावेळी या महाराष्ट्रावर मुघलाचा आक्रमण होतं तरीसुद्धा फारशी आणि हिंदी हे बापा इतर भाषेला सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी या महाराष्ट्रात रुजू दिलं नाही. परंतु रेशीम बागेतलं आदेशानं हे जे चालणारं जे आजचं सरकार आहे, जे RSSचा जो संघाचा अजेंडा आहे गोवेकरचा, हिंदू, हिंदू राष्ट्र आणि हिंदुस्थान, ही हिंदी हिंदी भाषा, ह्या अनुषंगाने हा छुपा अजेंडा या महाराष्ट्रामध्ये राबवण्याचं जे षडयंत्र या देवेंद्र फडणवीस सरकारने चालू केलेलं आहे, याला सन्माननीय राजसाहेबांनी गेल्या 4 महिन्यापासून विरोध केलेला आहे. आज या महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती जी पडद्यामागून यायला लागली आहे, जी मराठीची गळचेपी करण्यासाठी, मराठी संस्कृती डुबवण्यासाठी आणि महाराष्ट्राला अधोगतीकडे नेण्यासाठी जे केंद्र सरकारने राज्य सरकारचं हिंदी भाषिकांना एकत्रित करण्यासाठी आणि हिंदी आणि मराठी वाद लावण्यासाठी जे षडयंत्र केलं, याला या महाराष्ट्रात थारा लागू देणार नाही. या अनुषंगाने यासाठी जे बाळासाहेबांची जो दोन छाया आहेत, जे राजसाहेब आणि उद्धव साहेब, या दोघांनी आज या महाराष्ट्राला हात दिलेला आहे की आपण काही करून कुठल्याही परिस्थितीत हिंदी सक्ती होऊ द्यायची नाही. त्यासाठी येत्या 5 तारखेला मुंबईत तर महामोर्चा होणारच आहे, परंतु आज सोलापुरातून याची नांदी ची सुरुवात झालेली आहे की आज जे शासनाचा GR आज मनसे आणि शिवसेनेच्या वतीनं यांच्या नेतृत्वाखाली जाळण्यात आलेला आहे. आज GR जाळलेला आहे, उद्या तुमच्या या GRचा जाळलेली राख तुमच्या तोंडाला लावल्याशिवाय मनसैनिक आणि शिवसैनिक गप्प बसणार नाही. त्यामुळे सरकारने वेळेत सावध झालं पाहिजे आणि ही हिंदी सक्ती रद्द झाली पाहिजे.
आज महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीची आणि अनिवार्य केलेली आहे. त्या विरोधामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे आणि सर्व महाराष्ट्रातील मराठी प्रेमी नागरिक एकत्रित आलेले आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी आज काही इथे साहित्यिक सुद्धा आलेले आहेत. या सगळ्यांनी मिळून आम्ही आज GR ची होळी केलेली आहे. आज फक्त GR ची होळी केलेली आहे. मराठी प्रेमी नागरिक उद्या या सरकारची होळी केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मी त्यांना इशारा देते की माझ्या मराठीचे बोल कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, अशी आमची मराठी असताना महाराष्ट्रामध्ये तोडफोड नीती करायचं गरज काय? आणि तोडफोड आणि कुटील नीतीसाठी भाजप प्रसिद्ध आहे. हे कट कारस्थान महाराष्ट्रातली जनता कदापिही खपवून घेणार नाही. मग ते महाराष्ट्र उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा असू देत, मनसे असू देत, त्याचबरोबर आज उद्धव साहेब, राज साहेब आणि महाराष्ट्रातली मराठी प्रेमी सगळी जनता, साहित्यिक, हे सगळेजण मिळून आम्ही त्याचा निषेध आणि धिक्कार करतोय. आणि मी त्यांना आव्हान करते की यापुढे हे सगळे जे असे तोडफोडचे धंदे आहेत ना, हे सगळे बंद करा, अन्यथा महाराष्ट्र आम्ही बंद करू.